चातुर्मासातील अश्विन महिना सुरू आहे. अश्विन महिन्याची पौर्णिमा, जिला शरद पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा, नवान्न पौर्णिमा अशा विविध नावांनी ओळखले जाते. या दिवशी आवर्जून लक्ष्मीपूजन केले जाते. विजयादशमी म्हणजेच दसऱ्यानंतर येणाऱ्या अश्विन पौर्णिमेला महालक्ष्मी देवीचे पूजन करण्याची प्राचीन परंपरा प्रचलित आहे. वर्षभरात येणाऱ्या पौर्णिमांपैकी अश्विन पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. अश्विन पौर्णिमा शरद ऋतूत येत असल्याने याला शरद पौर्णिमा असंही म्हणतात. तसंच या दिवशी जागरण करून देवी लक्ष्मीचे पूजन करण्याच्या प्रथेमुळे याला कोजागिरी पौर्णिमा असंही संबोधले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्र आपल्या संपूर्ण सोळा कलांमध्ये असतो. या दिवशी चंद्र पृथ्वीच्या सर्वात जवळ असतो आणि त्यामुळे तो मोठा दिसतो. चंद्राच्या या गुणामुळेच नक्षत्राणामहं शशी, नक्षत्रांमध्ये मी चंद्र आहे असे भगवान श्रीकृष्णांनी श्रीमद भगवद्गीतेत सांगितले आहे. कोजागिरी पौर्णिमेला लक्ष्मी चंद्रमंडलातून भूतलावर अवतरून को जागर्ती असे प्रश्न विचारते. असे मानले जाते की त्यामुळे या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असं म्हणतात. या पौर्णिमेला लक्ष्मीनारायणाचे पूजन करण्याची प्रथा प्रचलित आहे. या दिवशी देवी नारायणासह गरुडावर आरूढ होऊन पृथ्वीतलावर येते अशी मान्यता आहे. या दिवशी दूध आटवून त्यात केशर, पिस्ते, बदाम, चारोळी, वेलदोडे, जायफळ, साखर वगैरे घालून लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवला जातो. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडून देतात आणि मग ते दूध प्राशन केले जाते. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करण्याच्या व्रतामध्ये रात्री लक्ष्मी देवीची आणि ऐरावतावर बसलेल्या इंद्राची पूजा केली जाते. उपवास, पूजन, जागरण या तीनही अंगांना या व्रतामध्ये सारखेच महत्त्व आहे. या व्रतामध्ये रात्रीच्या पहिल्या प्रहरी लक्ष्मी आणि इंद्र, चंद्र, कुबेर यांचे पूजन केले जाते. मग त्या दोघांना पुष्पांजली समर्पित करतात. तर यंदा कोजागिरी पौर्णिमा सोमवार सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चोवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि मंगळवार सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून सतरा मिनिटांनी समाप्त होणार आहे. आपल्याकडे सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असल्यामुळे अश्विन महिन्यातील कोजागिरी शरद नवान्न पौर्णिमा मंगळवार सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी करावी, तर कोजागिरीचे जागरण हे सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री करावे. आता आपल्याला इंद्रचंद्र कुबेर पूजन जे करायचं आहे या पूजेची मांडणी आपल्याला सहा ऑक्टोबर रोजी करायची आहे. म्हणजे सहा ऑक्टोबर रोजी रात्री जागरण करायचं आहे. पूजा मांडणी केल्यानंतर सेवा जी आहे ती बरोबर रात्री आपल्याला करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्याच दिवशी देवी लक्ष्मी जी आहे ती समुद्र मंथनातून उत्पन्न झाली होती आणि शिवाय चौदा रत्न देखील या दिवशीच बाहेर पडले होते, म्हणून या पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळेच आपल्याला या दिवशी हे पूजन आवर्जून करायचं आहे.
तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची अतिशय प्रिय अशी सेवा इंद्र, चंद्र, कुबेर आणि लक्ष्मीपूजन कसं करायचं आहे, या पूजेदरम्यान तुम्हाला कोणत्या स्तोत्र मंत्राचं पठण करायचंय, म्हणजेच तुम्हाला कोणत्या कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पूजेमध्ये आपण जे साहित्य वापरलेलं आहे त्या साहित्याचं तुम्हाला नंतर काय करायचंय, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, समुद्र मंथनाच्या वेळेस देवी लक्ष्मी जी आहे ती कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी प्रकट झाली होती, म्हणून कोजागिरी पौर्णिमा हा दिवस देवी लक्ष्मीची जन्मतिथी आहे. या शुभ दिवशी लक्ष्मी आणि चंद्रदेवाची पूजा करणे शुभ आहे. या दिवशी खीर किंवा दूध बनवल्यानंतर रात्रभर चंद्रप्रकाश ठेवले जाते. दुसऱ्या दिवशी प्रसाद म्हणून खाल्ल्याने आरोग्य चांगले राहते. यासोबतच देवी देवतांचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, ज्यामुळे जीवनामध्ये सुख, शांती आणि संपत्ती सदैव राहते. तर सोळा ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजता तुम्हाला ही पूजा करायची आहे. पूजा मांडणी कधी करावी, सोबतच यामध्ये जे साहित्य लागणार आहे नंतर त्या साहित्याचं काय करायचंय आणि आपल्याला रात्री बारा वाजता जी सेवा करायची आहे त्या सेवेमध्ये कोणते कोणते स्तोत्र मंत्र आपल्याला पठण करायचे आहेत हे आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊयात. जिथे पूजा मांडणी करणार आहात तिथे एक चौरंग टाकायचा, त्यावरती पांढऱ्या रंगाचं आपल्याला वस्त्र अंथरायचं आहे. कोणतीही सेवा करत असताना आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो. सगळ्यात आधी अग्नी प्रज्वलित करून द्यायचा, धूप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. तर इथे तुम्ही बघू शकता सगळं पूजेचं साहित्य मी घेतलेलं आहे. जे जे लागणार आहे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. तर आता अग्नी प्रज्वलित करून घेतलेला आहे. आता आपण पूजेला सुरुवात करूया. तर बघा, कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी असायला हवी तो म्हणजे हा फोटो. माता लक्ष्मी श्रीहरी विष्णूंचे पाय दाबत असतानाचा हा फोटो कोजागिरी पौर्णिमेमध्ये असायलाच हवा. हा फोटो तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या आधी नक्की घेऊन या आणि हा फोटो पूजेमध्ये आपल्याला मांडायचा आहे. तर अशा प्रकारे इथे हा फोटो मी ठेवलेला आहे आणि त्यानंतर मग आपल्याला याच्या बाजूला सगळ्यात आधी इंद्राची स्थापना करायची आहे. इंद्र देवतेच्या नावाने आपल्याला एक कलश स्थापन करायचा आहे. तर बघा, कलश स्थापनेसाठी मी एका तामणामध्ये थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत आणि त्यावरती हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे आणि त्यावरती आता आपण कलश स्थापन करूयात. तर कलश कलशावरती मी स्वस्तिक काढलेला आहे, पाच रेषा सुद्धा ओढलेल्या आहेत. हा कलश आपल्याला इथे ठेवायचा आहे आणि यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा वगैरे वाहून घ्यायचे आहेत.
फूल अर्पण करूयात आणि त्यानंतर आंब्याची पाच पानं यामध्ये टाकायची आहेत. कलशावरती नारळ ठेवायचं नाही, कारण हा जो कलश आहे आपण इंद्रदेव देवतेच्या नावाने इथे स्थापन करत आहोत. तर अशा प्रकारे ही पाच पानं या कलशामध्ये आपल्याला ठेवायची आहेत. आता त्यानंतर पूजेची सुरुवात ही कधीही गणपतीच्या स्थापनेने होते. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, विड्याची दोन पानं घ्यायची आहेत. अशा प्रकारे जोड पानं घ्यायची, देठ जे आहे ते देव देवाकडे करायचं. सगळ्यात आधी गणपतीच्या पूजनाने सुरुवात करूया. तर गणपतीच्या पूजेसाठी आपण एक सुपारी घ्यायची आहे. त्या विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, त्यावरती आपल्याला सुपारी स्थापन करायची आहे. सुपारीवरती कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अभिषेक करायचा आहे, पण मी आता फक्त पाणी तर पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा. तामणामध्ये केला तर उत्तमच आहे, पण आता तुम्हाला तो कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. गंधम समर्पयामी, त्यानंतर अक्षदम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी असं म्हणून गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. आता गणपतीचं पूजन झाल्यानंतर आपल्याला इथे मध्यभागी आपल्याला चंद्राचं प्रतीक म्हणून तांदळानी चंद्र काढायचा आहे. तर मी इथे प्लेटमध्येच थोडेसे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्हाला असं वाटलं तर तुम्ही इथे सुद्धा गोलाकार आकारामध्ये चंद्र काढू शकता, कारण पौर्णिमेचा चंद्र हा पूर्ण असतो म्हणून आपल्याला भरीव असा चंद्र काढायचा. ही झाली चंद्राची प्रतिमा. आता गणपतीच्या पूजनानंतर आपल्याला कुबेर देवांचं पूजन करायचं आहे. तर चंद्रदेव आपण इथे काढलेले आहेत. तर सगळ्यात आधी आपण कुबेर देवतांची पूजा करून घेऊयात. तर इथे परत मी विड्याची जोड पानं घेतलेली आहे, देठ देवांकडे केलेलं आहे. आणि त्यानंतर परत आपल्याला थोडेसे तांदूळ यावरती ठेवायचे आहेत. तांदळावरती सुपारीच्या स्वरूपामध्ये कुबेर देवांची स्थापना करायची आहे. आणि जशी गणपतीची पंचोपचार पूजा केली अगदी तसेच आपल्याला गण कुबेर देवांची सुद्धा पूजा करायची आहे. पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने, परत आपल्याला गंध, अक्षत वगैरे कुबेर देवांना अर्पण करायचं आहे आणि फूल अर्पण करायचं, धूप दीप दाखवायचा. आता त्या कुबेर देवांची पूजा झाल्यानंतर आपल्याला चंद्राची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. अशाच प्रकारे इथे सुद्धा आपल्याला फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आणि अशा प्रकारे आपली चंद्राची पूजा झालेली आहे. आता त्यानंतर शेजारीच मी अजून दोन जोडपानं ठेवलेली आहेत.
कुबेर देवतेच्या
आता हा जर फोटो तुमच्याकडे असेल तर इथे वेगळी लक्ष्मी आणि विष्णूंची प्रतिमा ठेवण्याची गरज नाही, पण जर तुमच्याकडे ही प्रतिमा नसेल तर तुम्हाला लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंच्या स्वरूपात सुद्धा एका सुपारीची स्थापना करावी लागेल. तर मी इथे विड्याची पानं घेतलेली आहेत आणि यावरती एका सुपारीची स्थापना करत आहे. आणि ही जी सुपारी आहे ती म्हणजे श्रीहरी विष्णूंची सुपारी आपण स्थापन करत आहोत. याची पण आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे.
तर ह्या ज्या सुपाऱ्या आहेत यांचं तुम्हाला काय करायचं आहे हे देखील मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर सगळ्यात आधी आपण पूजा मांडणी बघूयात. आता इथे तुम्ही बघितलं गणपतींची, कुबेरांची, त्यानंतर श्रीहरी विष्णू आणि त्याच्या शेजारी आपल्याला देवी लक्ष्मीची सुद्धा एक सुपारी स्थापन करायची आहे. तर अजून एक जोडपान मी घेतलेलं आहे, त्यावरती परत अक्षदा आणि ही जी सुपारी आहे ही देवी लक्ष्मीची सुपारीच्या स्वरूपामध्ये स्थापना करूयात. आणि तिला पण आपल्याला पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू वगैरे अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपण ह्या चार सुपाऱ्यांचं पूजन केलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय की लक्ष्मीनारायणाचा हा फोटो कोजागिरी पौर्णिमेमध्ये अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तो फोटो असला तर देवी लक्ष्मी प्रसन्न होते. त्यानंतर आपण इथे इंद्रदेवतेच्या स्वरूपामध्ये कलश स्थापन केलेला आहे. यावरती आपल्याला नारळ ठेवायचा नाही, हा कलश इंद्रदेवांचं प्रतीक आहे. त्यानंतर हा ही जी पहिली सुपारी आहे ही गणपतींच्या स्वरूपात ठेवलेली आहे. त्यानंतर कुबेर देवता, इथे श्रीहरी विष्णूंची सुपारी आणि इथे देवी लक्ष्मीची सुपारी. त्यानंतर इथे गोलाकार चंद्र काढलेला आहे.
नारळाने आपण.
मी एका प्लेटमध्ये घेतलेला आहे, तुम्ही खाली पण काढू शकता, हरकत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर आपल्याला सेवा काय काय करायच्या आहेत, तर ही पूजा मांडणी तुम्ही दिवे लागणीच्या वेळेस केली तरी हरकत नाही, कारण दिवे लागणीची वेळ सुद्धा लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्यामुळे आपल्याला ही पूजा मांडणी करून ठेवायची आहे. सेवा मात्र आपल्याला रात्री बाराच्या नंतर करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी जर तुम्हाला जास्त वेळ लागणार असेल तर तुम्ही साडे अकरा किंवा अकरा वाजता सुद्धा या सेवेला बसू शकता. आता सेवेमध्ये तुम्हाला काय काय करायचं आहे हे मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा, सगळ्यात आधी तुम्हाला shri swami samarth या मंत्राचा म्हणजे आपल्या गुरुच्या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक माळ vishnu gayatri mantraचा जप करायचा आहे. vishnu gayatri mantra कोणता आहे? ओम नारायणाचे विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा एक माळ जप करायचा. त्यानंतर laxmi gayatri mantra, ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा महालक्ष्मीचा मंत्र आहे, याचा सुद्धा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर kuber mantraचा एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. हे सर्व मंत्र नित्य सेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये दिलेले आहेत किंवा तुम्ही ऑनलाईन सुद्धा म्हणजे गुगलवर किंवा यूट्यूबवरती सुद्धा लावून देऊ शकता, हरकत नाही. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. मराठीमध्ये वाचा किंवा संस्कृतमध्ये वाचा, पण तुम्हाला व्यंकटेश स्तोत्राचं पठण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आवर्जून करायचं आहे. सोळा वेळा तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तमचं पठण कसं करतात? सोळा वेळा श्री सुक्तम म्हणायचं आणि सगळ्यात शेवटी फलश्रुती म्हणायची. प्रत्येक वेळी फलश्रुती तुम्हाला पठण करण्याची गरज नाही. अशा प्रकारे तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला गीतेचा पंधरावा अध्यायाचं पठण करायचं आहे. गीतेचा पंधरावा अध्याय नित्यसेवा स्तोत्र मंत्र या पोथीमध्ये सुद्धा आहे किंवा श्रीमद भागवतामधला पंधरावा अध्याय तुम्ही पठण करू शकता किंवा ऑनलाईन तुम्ही पी डी एफ फॉर्ममध्ये डाउनलोड करून घ्या आणि त्याचं पठण तुम्हाला रात्री बारा वाजता करायचं. आणि रात्री बारा वाजता जी तुम्ही बासुंदी तयार केलेली आहे, आता इथे मी दूधच ठेवलेलं आहे, तर बासुंदीचा नैवेद्य तुम्हाला इथे अर्पण करायचा, त्यावरती तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. असं म्हणतात की कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री अमृताचा वर्षाव होत असतो, त्यामुळे या चंद्राच्या प्रकाशात तयार केलेली बासुंदी देवांना नैवेद्यात अर्पण करत असताना स्क्रीनवरती दिलेल्या मंत्राचं पठण करायचं आहे. आरोग्याविषयीच्या काही तक्रारी असतील तर या मंत्राच्या पठणाने त्या दूर होतात आणि त्यानंतर ही बासुंदी प्रसादा स्वरूप सर्वांनी प्यायची. तर बघा, कोजागिरी म्हणजे कोजागिरी, कोण जागरण करत आहे. लक्ष्मी त्याच ठिकाणी येते, त्याच ठिकाणी ती नांदते जिथे कोजागिरीच्या दिवशी तिच्यासाठी जागरण केलं जातं. जागरण म्हणजे लोळत पडणे किंवा टी व्ही बघत बसणे असं नाही, तर जी व्यक्ती कोजागिरीच्या दिवशी तिची सेवा उपासना करते असा फोटो ज्यांच्या घरी आहे, म्हणजे श्रीहरी विष्णूंचे पाय दाबत असलेल्या लक्ष्मीचा फोटो ज्या घरी आहे, ज्यांच्या घरी श्रीहरी विष्णूंचं पूजन केलं जातं तिथून लक्ष्मी कधीही जात नाही. त्यामुळे कोजागिरीच्या दिवशी जागरण करून म्हणजेच रात्री बारा ते साडेबारा वाजेपर्यंत जागरण करून बासुंदीचा नैवेद्य अर्पण करून ही सेवा आपल्याला करायची आहे. ही सेवा ज्या घरामध्ये केली जाते त्या घरातून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. त्यामुळे आवर्जून आपल्याला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जेवढ्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत त्या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर ही बासुंदी जी आहे ती आपल्याला घरातील सर्व सदस्यांनी मिळून खायची आहे, दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे घराबाहेरच्या व्यक्तीला द्यायची नाही. आणि सत्यनारायणाची सेवा पण आपण संध्याकाळी करणार आहोत, त्याच्या बाजूलाच आपल्याला ही पूजा मांडणी करायची आहे. तर अशा प्रकारे पूजा मांडणी केल्यानंतर तुमच्या घरावरती देवीचे कृपाशीर्वाद लाभतील. देवी अखंड राहण्यासाठी म्हणजेच लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी मदत होणार आहे, कारण लक्ष्मीला स्थिर ठेवण्यासाठी, अखंड ठेवण्यासाठी ही सेवा आपल्याला करावी लागेल. तर बघा, ज्या सुपाऱ्या आपण पूजेमध्ये वापरलेल्या आहेत या चार सुपाऱ्या तुम्हाला या कायमस्वरूपी पुढच्या वर्षीपर्यंत तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. एका डब्बीमध्ये ठेवा किंवा लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून ठेवा, हरकत नाही. आणि पुढच्या वर्षी तुम्हाला नवीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत आणि ह्या सुपाऱ्या ज्या जुन्या आहेत म्हणजे मागच्या वर्षीच्या तुमच्या सुपाऱ्या असतील तर त्या तुम्हाला विसर्जित करायच्या आहेत. ह्या सुपाऱ्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी पूजन केलेल्या, या अभिमंत्रित केलेल्या आहेत, ज्या सेवा केलेल्या आहेत आपण, त्यामुळे त्या अभिमंत्रित झालेल्या आहेत. आणि तुम्ही त्या तिजोरीमध्ये ठेवल्यामुळे तुमच्या तिजोरीमध्ये देवी लक्ष्मी अखंड राहण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे ह्या सुपाऱ्या देखील तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या तिजोरीमध्ये वर्षभर ठेवायच्या आहेत, पुढच्या वर्षी त्या विसर्जित करायच्या. तर अशा प्रकारे तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ही पूजाविधी करायची आहे.
तर कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी इंद्र, चंद्र, laxmi kuber pujan कसं करावं याविषयीची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shri swami samarth.